अच्छा, सुरुवातीला हा सुरुवातीला हे क्रीडांगण होतं.
दत्त मंदिराबद्दल. हा, ओके.
आपले याचं अं, गावची एक कबड्डी टीम होती, त्यांचं क्रीडांगणाची ती जागा होती.
हो. हा.
ते त्यावेळेस अं, हे करायचे. नंतर काय झालं, त्याची देखरेख नव्हती होत आणि मुलं खेळायची, बाजूला मंदिर होतं, पण नको ते करायचं, म्हणजे नको ते म्हणजे आरडाओरडा हे ते करायचे. मग ते आपली आजीबाई होती ना इथली, हे हनुमान मंदिराची, मग ती ओरडायची.
हा.
मग पोरं काय बोलायला, अरे इथं बसून देत नाही तर आपण आपलं मंदिर बनवूया. आणि त्यावेळेस सगळ्यांनी दहा दहा रुपये पण काढले नाही मला वाटतं, एक दोनशे एकावन्न रुपये काढून त्याच्या पावत्या बनवल्या आणि सुरुवात झाली. आणि मग त्याच्यात लोकांनी अं, सहकार्य केलं, लोकांच्या सहकार्यातून, लोकांनी दिलेल्या देणगीतून हे मंदिर तयार झालं. असं इथं कोणी एक महत्वाचं आहे की ह्या मंदिराला अध्यक्ष नाही
ओके.
आत्तापर्यंत. अध्यक्ष भगवंताला ठेवलाय, त्याच्यामुळं कुठलीही कार्यकारिणी नाही.
हा.
जे काय ज्यांनी करायचं तेच याचे भक्त आणि तेच याचे सदस्य, असं नाही काही. आता तर असं झालंय, आता तेच विनोदची आमची भाषा चालली होती का आपली पाया पडणावळ आहे ना, ते पेटीमध्ये दोन लाख रुपये जमा झाले गेल्या वर्षाचे.
हा.
त्याचं रिझन असं आहे की त्याचं पावित्र्य ही इतर मुलं जी आहेत ती स्वच्छता आणि पावित्र्य राखतात. ते राखल्यामुळं काय, त्या जागेमध्ये एक वेट येतो, पॉवर येते. आता मी जे बोललो ते त्याचं कारण तेच का त्या पॉवरमुळं काय होतं, भक्तांना तो पावतो म्हणून लोक तिथे येतात.
हा.
त्याच्यामध्ये असलेली पॉवर जनरेट करण्याचं काम कोण करतो? आपण करतो. तिथे स्वच्छता असेल, आपण आपला शर्ट जर म- मळका झाला तर आपण काय करतो, नको तो धुवायला पाहिजे.
हा.
तसं तो देव राहील का तिथं?
नाही.
त्याला स्वच्छता असेल तरच तो देव राहतो. आणि ते राखण्याचं काम इथली आपली मुलं करतात, तरुण मुलं, की जे स्वच्छता आणि त्याची इतकी राखण करतात की त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एक पॉवर जनरेट होते. आता आम- उदाहरण द्यायचं तर आपला एक अ, पोरगा इथनं मिलिटरीत आहे, तर त्याची ज्यावेळेस इंटरव्ह्यू व्हायच्या अगोदर त्याला त्यांनी ते जाप केले, दत्तनामाचे जाप केला आणि त्याला तिथं कॉल आला.
आपल्या
आज तो मिलिटरीत आहे, राजू पारखे म्हणून त्यांचा मुलगा. बिचारे ते कोरोनामध्ये वारले, पण त्यांचा मुलगा आहे.
आणि मग त्यांनी ते सांगितलं का काका आपला देव पावला हा मला. ही भावना तयार होण्यासाठी त्या भगवंतामध्ये पावर यावी लागते आणि ती पावर येण्यासाठी त्याची स्वच्छता, त्याची निगा, त्याची वेळेवर आरती, दिवा सगळं ते केलं तर ते होत असते. आणि ते करत असतात ही पोरच. या इथं बसणारी पोरं ती आहेत ए टू झेड सगळी पोरं चांगल्या प्रकारे साफसफाई, चांगल्या प्रकारे सहकार्य करतात. आणि हा भंडारा आहे ना, जिथून मंदिर स्थापना झाली तेव्हापासून त्या भंडाऱ्याला देणारी जी माणसं ती तीच आहेत. आज जवळजवळ साडेआठशे किलो आपल्याला तांदूळ शिजतो इथं, पण त्याच्यातली एकही रुपयाची वस्तू आपल्याला विकत आणावी लागत नाही. सगळे भक्त मंडळी देतात, आपापल्या ऐपतीप्रमाणे देतात आणि आपण ते घेतो. आणि तेवढं सगळं मॅनेज करणारी ही तरुण पोरं आहेत. येणाऱ्याला भक्ताला, येणाऱ्या कोणी दर्शनार्थी येतात ना, त्यांच्याशी आदबीनी बोलतात, प्रेमाने बोलतात. तर काय सांगतात, नाही आम्हाला तिथे गेलं ना जरा बरं वाटतं. आणि बरं वाटण्याचं कारण भगवंताची कृपा आहे. आणि आपल्याला अध्यक्ष नसल्यामुळं वाद होत नाही.
हम्म. अध्यक्ष असले की वाद.
याचा अध्यक्ष त्याला अध्यक्ष बनवलं, याला इथं अध्यक्ष नाही, अध्यक्ष देव आणि आपण सगळे त्याचे कार्यकर्ते असं आहे.
दर गुरुवारी इथे आरती करतातच नियमित प्रमाणे.
दर गुरुवारी इथे आरती करतात, भरपूर माणसं जमतात आणि व्यवस्थित आरती होते असं.
देणगी पण बाहेरून पण लोक देतात.
बाहेरून पण देतात, बाहेरून. अहो गेल्या वर्षी एक असं तुम्हाला सांगतो, एक डॉक्टर फॅमिली आली आणि इथं आल्यानंतर आपला पावती लिहायला बसणारा पोरगा एक लाखाचं बंडल ठेवलं, पन्नास पन्नास हजाराचे दोन बंडल. तो पोरगा घाबरला, एवढे पैसे आले.
एवढे पैसे बघून.
त्यांनी मला बोलवलं, म्हात्रे काका तू पटकन ये. मी बोललो काय झालं?
हा
मी बोललो काहीतरी इथं घोटाळा झाला. नाही बोलतो, हे काका आलेत ना, यांनी एवढे पैसे ठेवले. मग मी त्यांना बोललो, साहेब रिझन काय एवढे पैसे देण्याचा? मग सगळ्या मुलांना गोळा केले, आपल्या सगळी जी तरुण होते मंडपात त्यांना गोळा केले. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की गेल्या वर्षी मला दोन जुळी मुलं झाली. आम्ही रोज दर गुरुवारी आम्ही इथून जातो आणि माझी बायको बोलली की तुम्ही जाऊन दत्तगुरूला सांगा, दत्त जयंतीच्या दिवशी झाली, त्यांना सांगा की माझ्या मुलांना सुखरूप ठेव, यथाशक्ती मी मदत करेन, म्हणून मी इथं दिले.
हा.
मग ती दोन्ही मुलं आम्हाला तिथं दाखवली, सगळ्या मुलांनी त्यांना पाहिली. हा त्याची कृपा आहे, असं अनुभव आहे, चांगला अनुभव आहे म्हणजे असं.
अनुभव.
आणि स्वच्छतेमुळं तिथं देवाला यावंसं वाटतं ना.
हो.
स्वच्छता नसेल तर देव कसेल? आम्ही आपल्या घरातला कचऱ्यात सांगतो का नाही, हा झाड त्याशिवाय आम्ही बसता येणार नाही. तर तशी स्वच्छता इथं ठेवतात, एवढी पोरं भाविक आहेत असं आहे. आणि सगळं जेवण गावाले बनवतात, जेवण वाढतात देखील गावाले आणि सगळी साफसफाई देखील गावालेच ठेवतात असं आहे.
जेवण सुद्धा गाववालेच बनवतात ना? हो.
आणि हे म्हणजे chikanghar गावाचं नाक आहे.
कोणालाही विचारलं तर ते काय सांगतात, पत्ता काय सांगतात, दत्त मंदिर जवळ.
ओळख. दत्त मंदिर.
इथं उभी राहतील आणि तिकडं दुनियेत राहिला तरी पण त्याला कॉल करतील, मी दत्त मंदिराजवळ उभा आहे.
हा.
हा इतका मोठा सिम्बॉलिक झालाय असं.
जीर्णोद्धार केला ना या मंदिराचा?
जीर्णोद्धार केला. हो,
आता किती वर्ष झाले?
आता जीर्णोद्धार केल्यानंतर पाच वर्षे झाली.
हं, चालेल.
<laughs>